महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे, तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. मविआमधील तिन्ही पक्षांना मिळून साठ जागा देखील जिंकता आलेल्या नाही. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने मोठी मुसंडी मारली आहे. त्यांच्या पक्षाने राज्यात सत्तावन्न जागा जिंकल्या आहेत. एकनाथ शिंदे यांचा पक्षाला महायुतीच्या जागावाटपात पंच्याऐंशी जागा मिळाल्या होत्या, त्यापैकी सत्तावन्न जागांवर शिंदेंचे शिलेदार जिंकले आहेत. एकनाथ शिंदे यांनी दावा केला होता की त्यांच्याबरोबर बंड करणाऱ्या सर्व आमदारांना पुन्हा निवडून आणणार. एकनाथ शिंदे यांनी त्यांचा शब्द राखला आहे. त्यांच्याबरोबर गेलेले जवळपास सर्वच आमदार सदा सरवणकर वगळता विजय झाले आहेत.